मराठी हेल्थ टिप्स Apale Arogya यामध्ये आज कल्पवृक्ष - नारळ याबद्दल जाणून घेऊया. कोणत्याही कारणाने शोष म्हणजे वारंवार तहान लागत असेल तर नारळाचे पाणी चमचा चमचा घ्यावे, त्यामुळे तहान थांबते. तसेच भ्रांती म्हणजे डोके गरगरल्यासारखे होणे किंवा स्मृती नसेल तर नारळाचे पाणी घ्यावे. थोड्याच दिवसात भ्रम नाहीसा होतो. नारळाचे पाणी कृमिनाशक आहे. थोडे दिवस सेवन केले तर कृमी नाहीसे होतात. नारळाचे तूप हे तयार करण्याची कृती ओला नारळ खवून तो वाटून त्याचे दूध काढावे व ते दूध मोठ्या तोंडाच्या एका मडक्यात घालून तोंडावर बारीक फडके बांधून उघड्या व थंड जागेत रात्रभर ठेवावे. सकाळी ते दूध रवीने ताकासारखे घुसळावे. लोणी येईल ते काढून तूप करावे. हे तूप वातविकारावर पोटात घ्यावे. अंगातून चमका निघत असल्यास 1.5 चमचा तूप सकाळ संध्याकाळ थोडीशी पिंपळी घालून घ्यावे. चमक जाऊन अर्धांग झालेल्या रोग्यांसुद्धा हे तूप घेतले असता फायदेशीर ठरते. नारळाचे तेल आवेल, मुठेल वा घाणेतील अशा नारळाच्या तेलाचे 3 प्रकार आहेत. आवेल तेल म्हणजे नारळ किसून त्याचे दूध काढून मंद आचेवर तयार करतात. ते पोटात घेण्यास तसेच बाहेरून लावण्यासही उपयोगी ठरते. हे तेल लावल्याने केस वाढून स्वच्छ राहतात. मुठेल तेल म्हणजे जुना झालेला नारळ किसून किंचित वाळवावा. साधारणपणे तो वाळल्यानंतर तो मुठीने दाबावा म्हणजे त्याच्या ठाई असलेले तेल खाली पडते, त्याला मुठेल तेल म्हणतात. मुठेल तेल बाहेरून लावण्यास फार चांगले आहे. शरीरात कुठेही दुखत असेल तर ते चोळणे म्हणजे दुखणे थांबते. नारळाच्या चव म्हणजे नारळाचे तेल काढून घेतल्यानंतर जो तो चोथा शिल्लक राहतो त्यास नारळाचा चव असे म्हणतात. या चवाचा पडून किंवा मुरगळून ठेचाळून किंचित सूज असलेल्या भागात दुखत असलेल्या ठिकाणी पेंड म्हणजे चव बांधण्याची पद्धत आहे. हा चव वाटून त्यात हळद घालून गरम करून सुकलेल्या भागावर लावतात.
नारळाची करवंटी हिचा दोन प्रकाराने उपयोग होतो. एक पोटात घेण्यासाठी व बाहेरून लावण्यासाठी होय. अग्निमांद झाले असेल किंवा कोणत्याही कारणाने भूक लागत नसेल तर करवंटी उगाळून सुमारे 1.5 चमचा करवंटीच्या गंधात चमचाभर मध घालून 7 दिवस त्याचे सेवन करावे. चांगली भूक लागते. अरुची म्हणजे तोंडाला चव नसेल किंवा पोटात आग उठत असेल तर यावर ही करवंटीचा असाच उपाय करावा. करवंटी उगाळून शरीरावरील खरूज, नायटा किंवा कोणत्याही प्रकारच्या फोडामध्ये ते गंध बाहेरून लावावे. यामुळे या तिन्ही प्रकारच्या विकारात पूर्ण बरे होता येते. करवंटी कोणत्याही धातूच्या ताटावर जाळून त्याच्या खाली राहिलेले तेल खरूज, नायटा, वांग, कचकर्ण इत्यादीवर उपयोगी आहे. करवंटी जाळून राख राहते ती राखुंडीप्रमाणे दात घासण्यासाठी वापरल्यास दात बळकट होतात. नारळाची शेंडी कोणत्याही कारणाने उलटी होत असेल किंवा उचकी येत असेल तर नारळाची शेंडी जाळून ती राख मधात घालून चारावी.